लागला होता. त्या काळामध्ये जर मीडिया असता काय वैताग दिला असता होते. प्रत्येक चॅनेलवर टॉक शो. इकडे तुळजापूरला हात लागतोय, कुठाय शिवाजी, कुठाय त्यांना काळजी. नुसती नावं घ्यायची हिंदवी स्वराज्य, भगवी गंध लावायची, भगवे जिरेटोप घालायचे, कुठाय. इकडे पंढरपुरावरती हल्ला होतोय, पंढरपुरावरती एक सैनिक येत नाही शिवाजी राजांचा, कुठाय काळजी. मग पन्नास माईक घेऊन प्रतापगडला माणसं. याच्यावर तुमचं काय मत आहे? तुला कानफडीत मारावी असं माझं मत आहे. बाहेर पाहिलं पराक्रम पराक्रमाच्या वेळेला दाखवला पाहिजे, हे सगळं अगदी मान्य असून सुद्धा त्या पराक्रमाला विवेकाची जोड कशी द्यायची हे शिवाजी राजांनी सातत्याने महाराष्ट्राला आणि भारतातल्या प्रत्येक वीराला शिकवलं. बाबा रे, संताप होणं स्वाभाविक आहे, पण तो संताप कधी बाहेर काढावा?